नमस्कार बालमित्रांनो,
नमस्कार.
आज आपण एक कृतीयुक्त गीत शिकणार आहोत. गाण्याचं नाव आहे एवढी मोठी आजी. गा- गाण्याचं नाव काय आहे?
एवढी मोठी आजी.
चला म्हणा, एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आई आजीने कापला कांदा ग बाई कांदा ग.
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 आमचा मामा बांगा ग बाई बांगा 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 ग.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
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 आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी. मोठी मोठी आजी.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने आणला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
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 आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी. मोठी मोठी आजी.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी.
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने चिरली भेंडी ग बाई भेंडी.
ग.
आजीने चिरली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीने चिरली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीने चिरली भेंडी ग बाई भेंडी ग.
आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने चिरली काकडी ग बाई काकडी ग.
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 आमच्या मामाची झोपडी ग बाई झोपडी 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 ग.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
धन्यवाद.
धन्यवाद.